नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका संदर्भात अत्यंत महत्त्वाची. चर्चा आशादायक कृती समिती मानधनवाढीचा विषय मंत्रिमंडळात मांडण्यात येणार. आशा सेविकांच्या प्रस्तावानंतर अंगणवाड्यांना मानधनवाढ. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या बैठकीतील आश्वासनाप्रमाणे आशा सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव मंत्रिमंडळात बैठकीत आल्यानंतर त्याचे अवलोकन करून अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा विषय मंत्रिमंडळात मांडला जाईल, अशी ग्वाही यावेळी कृती समितीला देण्यात आली. त्याचा पाठपुरावा आता संघटना करेल, असे संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी सांगितले. कोरोना काळातील व दिवाळी आणि उन्हाळी सुट्ट्यातून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना संप काळातील मानधन द्यावे, अशी मागणी कृती समितीने केली. त्याचाही सकारात्मक विचार करण्याचे शासनाने मान्य केले आहे. शासनाकडून या मागण्या मान्य करण्याची ग्वाही दिल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस आता नियमितप्रमाणे कामावर रुजू होणार आहेत. पहिल्यांदा प्रलंबित राहिलेल्या आहाराचे वाटप प्राधान्याने केले जाणार आहे. कृती समितीच्या बैठकीत शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनेचा अंतिम प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे मान्य केले आहे. तो प्रस्ताव काही दिवसात मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी पाठवला जाईल, अशी ग्वाही दिली. तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ग्रॅच्युइटी देण्याचे मान्य केले असून सर्वच कर्मचाऱ्यांना नवीन मोबाईल तात्काळ दिले जाणार आहेत. मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्णवेळ सेविका म्हणून आदेश दिले जाणार असून संप काळातील कामावरून कमी केलेल्यांना पुन्हा कामावर घेतले जाणार आहे. कारवाईचे आदेश मागे घेणार. संप काळात कोरोना काळातील राहिलेल्या दिवाळी आणि उन्हाळी सुट्टीमध्ये समायोजित करण्याविषयी सकारात्मक विचार करणार. दहावी पास मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली.